सर्वपित्री अमावस्या दोन हजार पंचवीस दहीभाताचा अत्यंत प्रभावी उपाय, यामुळे पितृदोष नावालाही राहणार नाही. पितरांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाणारी सर्वपित्री अमावस्या या वर्षी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि ती एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीनुसार सर्वपित्री अमावस्या रविवार एकवीस सप्टेंबरला साजरी केली जाईल. पितृपक्षात येणाऱ्या अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी ज्या पितरांची तिथी माहिती नाही त्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. यंदा सर्व पितृ अमावस्येला सूर्यग्रहण देखील लागत आहे. या दिवशी हा अतिशय दुर्मिळ योग यंदा घडत असल्याने सर्वपित्री अमावस्येला काही विशेष उपाय केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते, तसेच रखडलेली कामे देखील मार्गी लागतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आर्थिक अडचणी आणि सर्व समस्या सोडवण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वपित्री अमावस्येला पितरांच्या नावाने काही उपाय केल्यास त्यांचे चांगले फळ मिळते असे सांगितले जाते. ह्या उपायांमुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. काही जणांना पैशाच्या समस्या असतात, पैसा टिकत नाही, सतत आर्थिक अडचणी येतात. त्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यासाठी लाल रंगाच्या धाग्याचा वापर करावा. दिव्यामध्ये थोडे केशर आणि काळे तीळ टाकावे. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळेल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल असे मानले जाते. त्याचप्रमाणे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय देखील केला जातो. या व्हिडिओमध्ये आपण दोन ते तीन उपाय पाहणार आहोत. तुम्हाला जेवढे उपाय करणं शक्य होतील तेवढे उपाय तुम्ही करायचे आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी वाईट बाधा असतील, नजर बाधा असतील, काही वाईट शक्तीचा तुमच्या घरात जर का संचार होत असेल तर यासाठी देखील तुम्ही दही भाताचा हा उपाय करू शकतात. आता सर्वपित्री अमावस्येला पितरांना पितरांसाठी केलेले उपाय हे फायदेशीर ठरत असतात आणि म्हणूनच आपण पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा हा उपाय दुपारी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दुपारी दहा ते बारा वाजेच्या दरम्यान करायचा आहे. दही भाताचा कोणताही उपाय करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा भात वेगळा शिजवायचा आहे आणि अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला तेल मीठ काहीच टाकायचं नाही, तांदूळ देखील तुम्हाला धुवून घ्यायचे नाही आणि उपायासाठी जो तुम्ही भात शिजवणार आहात हा भात फक्त उपायासाठी वापरायचा आहे. शिल्लक भात राहिला तरी तो तुम्हाला घरात खाण्यासाठी वापरायचा नाही, कारण हा उपायासाठी केलेला भात असल्यामुळे तो फक्त उपायासाठी वापरायचा आहे आणि भात जर का शिल्लक राहिला तर तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे.
सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दुपारी एका द्रोणवर, पत्रावळीवर किंवा वाटीमध्ये भात घ्यायचा आहे, शिजवलेला अळणी भात घ्यायचा आहे. यावर तुम्हाला थोडंसं आंबट दही टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. असा हा भात तुम्हाला दुपारी बाराच्या सुमारास घराच्या बाहेर एखाद्या उंच ठिकाणी भिंतीवर, पत्र्यावर किंवा बाल्कनीत किंवा टेरेसवर तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. या दिवशी आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दहीभात आपल्याला घरापुढे कावळ्यासाठी ठेवायचा आहे आणि एका छोट्या लोट्यात किंवा छोट्या वाटीत तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे. जरी हा भात कावळ्यांनी खाल्ला नाही तरी चालेल, कुठल्याही पक्ष्यांनी खाल्ला तरी चालेल, परंतु आपण आपल्या पितरांना स्मरून हा भात कावळ्याला ठेवायचा आहे. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि कावळ्यांनी भात जर का खाल्ला तर आपले पितर प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि हा जो भात कावळा खाईल, नैवेद्य जो कावळा खाईल, यामुळे आपले पितर जेव जेवून गेले असं आपल्याला समजायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला दही भात हा संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. जर का पितृदोषामुळे काही, वास्तुदोषामुळे काही आपल्या घराला त्रास होत असेल, घराला नजरबाधा लागली असेल किंवा बाहेरच्यांच्या काही वाईट नजरांमुळे घराला दोष लागतात, नजर लागते, तर यासाठी आपल्याला तिन्ही सांजच्या वेळेला असाच अळणी भात घ्यायचा आहे. थोडंसं दही टाकायचं, यावर थोडंसं चंदन टाका किंवा अष्टगंध टाका, थोडे काळे तीळ टाका, हळदी कुंकू चुकूनही टाकू नका आणि असा हा घेतलेला भात आपल्याला सात वेळा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायचा आहे. हे करत असताना कोणाशी बोलायचं नाही. बघा, कुठलेही दही भाताचे उपाय आपण अमावस्येला करतो त्यावेळेस आपल्याला कोणाशी बोलायचं नाही किंवा उपाय केल्यानंतर आपल्याला मागे वळून देखील पाहायचं नसतं. आता हा उतरवलेला भात आपल्याला एखाद्या उखिरड्यावर मोकळ्या जागी नेऊन ठेवायचा आहे. जाताना कोणाशी बोलायचं नाही, येताना देखील कोणाशी बोलायचं नाही. भात ठेवल्यानंतर देखील आपल्याला मागे फिरून वळून पाहायचं नाही. तुम्ही वळून जर का पाहिलं तर पुन्हा ठेवलेली बाधा ही आपल्याबरोबर आपल्या घरात येते. घरी आल्यानंतर अगोदर हातपाय धुवायचे आणि मग घरात प्रवेश करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय, जर का घरात प्रत्येक अमावस्येला एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, एखादी मूल किंवा एखादं बाळ किरकिर करत असेल, अमावस्या आली की त्याला ताप येत असेल किंवा घरात वाद होत असतील किंवा प्रत्येक अमावस्येला एखाद्या मुलाला बाहेरची बाधा झाली असेल, तो वेड्यासारखं करत असेल, तर अशा व्यक्तीवरून, अशा मुलावरून देखील आपल्याला थोडासा दहीभात घ्यायचा आहे आणि हा दहीभात एका वाटीत, पत्रवळीत किंवा द्रोणवर घ्या आणि असा हा दहीभात आपल्याला सात वेळा त्या व्यक्तीवरून, मुलांवरून किंवा त्या बाधित व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा आहे. आणि असा हा दहीभात देखील आपल्याला असाच पद्धतीने एखाद्या मोकळ्या ठिकाणी उखिरड्यावर ठेवून यायचा आहे.
कुठलेही दहीभाताचे उपाय करताना आपल्याला नियम पाळायचे आहेत, चुका करायच्या नाही. भात ठेवल्यानंतर मागे फिरून वळून बघायचं नाही. उपाय करताना कोणाशीही बोलायचं नाही. घरी आल्यानंतर सुरुवातीला दही हातपाय धुवून घ्यायचे आणि मग घरात प्रवेश करायचा आहे. उपाय करताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही, आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला हे उपाय करायचे आहे. यानंतर पुन्हा आपल्याला हा उपाय तिन्ही सांजच्या वेळेला करायचा आहे. आपल्याला एका वाटीत भात घ्यायचा आहे, त्यात आंबट दही टाकायचं आणि हा दहीभात एकत्र करायचा आहे. आणि हा दहीभात आपल्या घराच्या बाहेरून आपल्या घराच्या बाहेरून आपल्याला आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये आपल्याला थोडा थोडा असा टाकायचा आहे, म्हणजे स्प्रिंकल करायचा आहे. तुम्हाला हा दहीभात तुमच्या घराच्या पूर्ण घराभोवती थोडा थोडा पसरून टाकायचा आहे किंवा चारही कोपऱ्यात तुम्हाला टाकायचा आहे. यामुळे देखील वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा किंवा इडापिडा काही असेल, निगेटिव्ह ऊर्जा असेल, ही सर्व निघून जाण्यास मदत होते. हा उपाय फक्त आपण अमावस्येलाच करू शकतो. यामुळे वाईट बाधा आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि असलेली वाईट बाधा ही निघून जाण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्याला आपल्या घरात जर का पितृदोषामुळे काही त्रास होत असेल तर आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. यासाठी देखील आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. मीठ घालू नका. भात आपण आपल्या पितरांसाठी शिजवत असाल तर यामध्ये मीठ न घालता आणि हा भात न हलवता आपल्याला एका पातेल्यात तांदूळ घेऊन त्यात पाणी ओतून तसाच शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात थोडा थंड झाल्यावर एका पत्रवळीत कागदावर काढून घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही एक दिवसभरात पिंपळाच्या झाडाचं पान घरी आणून ठेवा, त्यावर तुम्हाला हा भात वाटीने टाकायचा आहे. यावर आंबट दही टाका, थोडंसं अष्टगंध किंवा चंदन टाका आणि थोडेसे काळे तीळ टाका. असा हा दही भात आपल्या घरातील सर्व चारही भिंतींना टच करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील दक्षिण दिशा जी असेल त्या दक्षिण दिशेला आपल्याला तोंड करून उभं राहायचं आहे आणि हा भात दक्षिण दिशेला भिंतीला ठेवायचा आहे. ठेवायला पाट घ्या, एखादी खुर्ची घ्या, टेबल घ्या आणि असा हा भात आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून ठेवल्यानंतर आपल्याला अकरा वेळा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याकडनं जर का काही पूर्वजांच्या सेवा करायच्या राहिल्या असतील तर त्याबद्दल क्षमा प्रार्थना मागायची आहे. आपल्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे. जर का आमच्या चुकीमुळे आमच्याकडनं काही तुमच्या सेवा राहिल्या असेल, त्यामुळे जर का तुम्ही आमच्यावर प्रसन्न नसतील तर आम्हाला माफ करा. इथून पुढे आम्ही तुमची सेवा करू, तुमचे स तुमच्या सर्व सर्व सेवा करू आणि तुम्हाला आणि तुमचा भरभरून आशीर्वाद आमच्यावर असू द्या. जर का पितृदोषामुळे काही आम्हाला त्रास होत असेल तर तो त्रास नष्ट करा, अशी प्रार्थना तुम्हाला पूर्वजांना करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही एकवीस वेळा अकरा वेळा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या तीन पिढ्यांच्या पूर्वजांना स्मरण करायचं आहे आणि हा दही भात आपल्याला उचलून आपल्या घराच्या बाथरूममध्ये खिडकीवर आपल्याला ठेवायचा आहे. आता बाथरूम टॉयलेट वेगळं नसेल, एकत्र असेल तरी तुम्ही खिडकीवर ठेवा किंवा बाथरूम वेगळं असेल तरी तुम्ही खिडकीवर ठेवा. बाथरूमला दरवाजा असेल तर लावून घ्या, नसेल तर नका लावू. रात्रभर हा भात तसाच ठेवा. यामुळे आपले पूर्वज हे आपल्यावर प्रसन्न होतात, भरभरून आशीर्वाद देतात. काही वाईट बाधा असतील तर त्या निघून जातात. वास्तुदोष असेल तर तो निघून जातो. सकाळी उठल्यावर हा दहीभात उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर घेऊन जाऊन एखाद्या मोकळ्या उकिरड्यावर मोकळ्या जागी ठेवायचा आहे. येताना मागे फिरून वळून बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. घरी आल्यावर पहिल्यांदा हातपाय धुवायचे आणि लगेच अंघोळ करायला जायचं आहे. अंघोळ झाली की आपल्या देवघरासमोर बसून आपल्या देवाला नमस्कार करायचा आहे. अत्यंत सोपे सोपे उपाय आहे, परंतु अतिशय प्रभावी उपाय आहे. आपण हे उपाय प्रत्येक अमावस्येला करू शकतो. त्यातल्या त्यात ही सर्वपित्री अमावस्या सर्वात मोठी अमावस्या आहे आणि पितृपक्षातील अमावस्या असल्यामुळे आपण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आवर्जून हे उपाय करायचे आहे. यातील जेवढे उपाय करणं शक्य असतील तेवढे तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा दही भात तुम्हाला दुपारच्या सुमारास तुम्हाला कुत्र्याला देखील खाऊ घालायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गाईला देखील हा दहीभात खाऊ घालू शकतात. या दिवशी हा दहीभात आपण कुत्र्याला, कावळ्याला, गाईला खाऊ घातल्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. उपाय करताना तुम्ही पिंपळाच्या पानाचा वापर केला तरी चालेल, कारण पिंपळाच्या वृक्षामध्ये हा पितरांचा वास असतो. त्यामुळे तुम्ही कागद, प्लेट, द्रोण काही घेण्यापेक्षा पिंपळाच्या झाडाचं पान घेतलं तरी चालेल. निवद ठेवताना आपण ज्यावेळेस वाटीतला भात या पानावर ठेवतो त्यावेळेस काही भात खाली जर का सांडला, चुकून सांडला तर तो भात उचलून पुन्हा यावर ठेवू नका, कारण आपण जेवण करताना खाली सांडलेलं उचलून खात नाही. तसंच पितरांसाठी नैवेद्य ठेवताना देखील खाली सांडलेला भात गोळा करून त्यावर तुम्ही ठेवू नका. यामुळे पितर प्रसन्न होण्याऐवजी आपल्याला पुन्हा पितृदोष लागू शकतो, पूर्वज आपले नाराज होऊ शकतात. धन्यवाद.